नमस्कार मित्रांनो, शेवटी बहुप्रतीक्षित तलाठी भरती प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या भरतीसंबंधी किती पदे आहेत, शैक्षणिक अर्हता काय आहे व जाहिरातीसंबंधी इतर माहितीसाठी तुम्ही महाराष्ट्र शासनाच्या www.mahapariksha.gov.in या वेबसाईटला भेट देऊन अधिक माहिती घेऊ शकता. या साईटला भेट देऊन तुम्ही तुमचे पहिले अकाउंट रजिस्टर करून घ्या. त्यानंतर तुम्हाला इथूनच फॉर्म भरावा लागेल. इथे तुम्हाला या परीक्षेसंबंधी सर्व माहिती मिळून जाईल. या संदर्भात आपल्याला अधिक चर्चा करण्याची गरज नाही. या साईटला भेट द्या, सर्व माहिती तुम्हाला मिळून जाईल. आपण ह्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचे म्हणजे ह्या परीक्षेचे स्वरूप कसे आहे, अभ्यासक्रम आणि यासाठी कोणती पुस्तके वापरावीत, तसेच काही टिप्स शेअर करू. सुरुवातीला या परीक्षेचे स्वरूप कसे असेल तर ही परीक्षा 200 मार्काची होईल. यामध्ये मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि गणित बुद्धिमत्ता असे 4 विभाग असतील, ज्यांना समसमान मार्क म्हणजे प्रत्येक विभागाला 50-50 मार्क असतील. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क असतील. मराठीचे 25 प्रश्न असतील म्हणजे 50 मार्काला, त्यानंतर इंग्रजीचे 25 50 मार्क, सामान्य ज्ञानाचे 25 50 मार्क आणि गणित बुद्धिमत्तेचे 25 म्हणजे 50 मार्काला, म्हणजे एकूण 100 प्रश्न आणि 200 मार्क असे ह्या परीक्षेचे स्वरूप असेल. यामध्ये मराठीमध्ये मराठीचे व्याकरणावरती प्रश्न विचारले जातील, तसेच इंग्रजीमध्येही सेम इंग्रजीच्या व्याकरणावरती प्रश्न विचारले जातील. सामान्य ज्ञान म्हणजे GS general studies याचा आवाका थोडा मोठा आहे. यामध्ये चालू घडामोडी, भूगोल, इतिहास, विज्ञान, अर्थशास्त्र, समाजशास्त्र अशा एकूण 6 विषयावरती तुम्हाला तयारी करावी लागेल. आणि गणित बुद्धिमत्तामध्ये अंकगणित आणि बुद्धिमत्ता यावरती प्रश्न विचारले जातील. आता जर या 4 विषयांचा आपण विचार केला तर मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्ता याच्यावरती जवळजवळ 75% प्रश्न विचारले जातील आणि सामान्य ज्ञान याच्यावरती 25%. पण जर अभ्यासाच्या दृष्टीने आपण पाहिलं तर सामान्य ज्ञानमध्ये आपल्याला जास्त विषयांचा अभ्यास करावा लागेल, जसे की चालू घडामोडी, भूगोल, इतिहास, विज्ञान, अर्थशास्त्र, समाजशास्त्र. त्यामुळे मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्ता यांचा तुलनेने अभ्यास आपल्याला कमी करावा लागेल, म्हणजे लिमिटेड सिलेबस असेल. त्याच्यावरती आपण जर भर दिला तर आपण या विषयामध्ये चांगल्यापैकी मार्क मिळवू शकतो. सामान्य ज्ञान या विषयाचा आवाका मोठा आहे, पण या परीक्षेसाठी या प्रश्नांची काठिण्य पातळी ही सोपी असेल.
आता या चार टॉपिकची तयारी करण्यासाठी संदर्भ पुस्तके कोणती वापरावीत? आता इथे जर आपण मराठी विषय पाहिला तर तो तुलनेने सोपा विषय आहे. इथे याच्या मार्काचे वेटेजही खूप आहे, त्यामुळे या विषयाची तयारी चांगली करून आपण बऱ्यापैकी स्कोर इथे करू शकतो. या विषयाच्या तयारीसाठी तुम्ही मोरा वाळंबे किंवा बाळासाहेब शिंदे यांच्यापैकी कोणतेही एक व्याकरणाचे पुस्तक तुम्ही वापरू शकता. त्यानंतर इंग्रजी या विषयासाठी रेड अँड मार्टिन किंवा बाळासाहेब शिंदे यांचे पुस्तक तुम्ही रेफर करू शकता. सामान्य ज्ञान, जनरल स्टडी यासाठी तुम्ही विषयवाईज वेगवेगळी पुस्तके वापरू शकता. पण जर तुम्ही आत्ताच अभ्यास चालू केला असेल तर तुम्ही एकनाथ पाटील किंवा प्रकाश गायकवाड यांच्यापैकी कोणत्याही एका पुस्तकाचा अभ्यास सफिशियंट आहे. जर विषयवाईज अभ्यास करणार असाल तर इतिहासासाठी रंजन कोळंबी, भूगोलसाठी सौदी सरांचे, विज्ञानासाठी क्रमिक पुस्तके, अर्थशास्त्रासाठी रंजन कोळंबी अशा पुस्तकांचा अभ्यास करू शकता. पण या परीक्षेसाठी एकनाथ पाटील यांच्या ठोकळ्याचा अभ्यास सफिशियंट आहे. अंकगणितसाठी संपूर्ण गणित पंढरीनाथ राणे किंवा फास्टट्रॅक मॅथ्स सतीश वसे यांचे पुस्तक चांगले आहे. तसेच बुद्धिमत्तेसाठी अनिल अंकलकी यांचे पुस्तक वापरू शकता. चालू घडामोडीसाठी जे GSमध्ये प्रश्न विचारले जातील त्यासाठी दत्ता सांगोलकर, देवा जाधवर, राजेश भराटे किंवा युनिकचे कोणतेही पुस्तक जे परीक्षेच्या अगोदर पब्लिश होईल ते तुम्ही रेफर करू शकता. आता या परीक्षेसाठी काही महत्त्वाच्या टिप्स. या परीक्षेसाठीच नाही तर सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेसाठी ह्या टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत. त्यामध्ये पहिली टिप्स म्हणजे अभ्यासाचे टाईम टेबल बनवा. तुम्ही टाईम टेबल बनवून तुम्हाला उपलब्ध असलेल्या वेळेचे नियोजन केल्याशिवाय तुमचा अभ्यास पूर्ण होणे शक्य नाही. आता इथे तुम्हाला चार विषयांची तयारी करायची आहे. तुम्हाला जो वेळ उपलब्ध असेल तो तुमच्या पद्धतीने या चार विषयांमध्ये डिवाईड करून त्याचे टाईम टेबल बनवा. विषयाच्या वेटेजप्रमाणे आणि तुमचा स्ट्रॉंग पॉईंट आणि वीक पॉईंट याचा सरासर विचार करून प्रत्येक विषयाला एक ठराविक वेळ द्या. स्पर्धा परीक्षेच्या नावातच स्पर्धा आहे, इथे सगळ्यांना समान वेळ भेटतो, पण जो व्यवस्थित अचूक वेळेचे नियोजन करतो तोच इथे पुढे जातो. त्यामुळे वेळेला खूप महत्त्व द्या. अगदी मिनटा मिनटाचा हिशोब तुमच्याकडे राहू द्या. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दर्जेदार संदर्भ पुस्तके जमा करा. अभ्यास चालू करण्यापूर्वी तुम्ही कोणती पुस्तके वाचायची ते पहिले ठरवून घ्या. पुस्तके ही या स्पर्धा परीक्षेमध्ये दारुगोळ्याप्रमाणे आहेत. लढाईला जाण्यापूर्वी तुमच्याकडे मुबलक दारुगोळा असायला हवा आणि जर तुम्ही चांगल्या पुस्तकात गुंतवणूक केली तर तुम्हाला या परीक्षेसाठीचे आउटपुट पण चांगले भेटेल. त्यामुळे सुरुवातीला चांगली संदर्भ पुस्तके निवडून ती जमा करा. त्यानंतर कमीत कमी दर्जेदार पुस्तके जास्तीत जास्त वेळा वाचा.
आपली परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, त्यामुळे आपण जर बरंच साहित्य वाचलं की ज्यावेळी आपल्याला उत्तर निवडायचं असतं आणि उत्तरामध्ये जर साधर्म्य असेल तर आपलं कन्फ्युजन वाढतं, आपल्याला नेमक्या उत्तरापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. त्यापेक्षा जर आपण कमीत कमी पुस्तके जास्तीत जास्त वाचली तर कन्सेप्ट क्लिअर होत जातात किंवा आपण एखाद्या पुस्तकाचं जास्तीत जास्त वेळा रिपिटेशन केल्यामुळे आपल्याला आठवणं सोपं जातं. आणि जर आपण एखादा विषय जास्त पुस्तकातून केला असेल तर आपल्या डोक्यामध्ये माहितीचा गोंधळ उडतो आणि हा गोंधळ टाळण्यासाठी आपण कमीत कमी दर्जेदार पुस्तके जास्तीत जास्त वेळा वाचावी, त्यामुळे हा गोंधळ टाळला जाईल आणि एखादी माहिती रिकॉल करण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होईल. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुमच्या स्वतःच्या नोट्स बनवा. जसं की आपण आपली कपडे किंवा पुस्तके एखाद्या कपाटामध्ये व्यवस्थित लावून ठेवतो, त्याचप्रमाणे आपण जी विषयाची माहिती जमा करतो ती माहिती आपल्या नोट्समध्ये व्यवस्थित गोळा करून ठेवायला हवी. आपल्या नोट्स या महत्त्वाचे म्हणजे आपल्या भाषेत हव्यात आणि त्या शॉर्ट हव्यात, जेणेकरून परीक्षेच्या अगोदर तासभरापूर्वी आपल्याला त्या वाचायच्या आहेत आणि त्यावेळेत तो पूर्ण विषय वाचून झाला पाहिजे. शेवटचा मुद्दा तो म्हणजे जास्तीत जास्त सराव प्रश्नसंच सोडवा. पुन्हा एकदा सांगतो की आपली परीक्षा ही ऑब्जेक्टिव्ह टाईप आहे, त्यामुळे बरोबर उत्तरापर्यंत पोहोचणे आणि जास्तीत जास्त सिली मिस्टेक टाळणे यासाठी आपल्याला जास्तीत जास्त सराव करणे खूप महत्त्वाचे आहे. त्यासाठी तुम्हाला जास्तीत जास्त सराव प्रश्नसंच किंवा पाठीमागील विचारलेले प्रश्न सोडवणे खूप गरजेचे आहे. सराव प्रश्नसंच सोडवायला जर तुम्हाला उत्तरपत्रिकेची आवश्यकता असेल तर खाली कमेंटमध्ये तुमचं ईमेल ID आम्हाला सेंड करा, आम्ही तुम्हाला सराव उत्तरपत्रिका सेंड करू. ठीक आहे, आता इथे आपण थांबू. जर काही तुम्हाला प्रश्न असतील किंवा अभ्यासासंदर्भात काही अडचणी असतील तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की शेअर करा. धन्यवाद.